नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात अनेक जिल्ह्यां आणि तालुक्यांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडत आहे. रात्री सुद्धा अनेक ठिकाणी पाऊस पडणार आहे. उद्या 14 जून राज्यात कोणकोणत्या जिल्ह्यात, तालुक्यात कसं राहील पावसाचं वातावरण, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुमच्या गावातील व तालुक्यातील हवामान अंदाज तुम्हाला सविस्तर समजेल. त्याआधी ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही खूप सारं प्रेम देतात, त्यामुळे कमी दिवसात आपले 45,000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले आहे. त्यामुळे तुम्हा शेतकऱ्यांचे खूप खूप धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, सुरुवात करूया नाशिकपासून. तर नाशिकमध्ये आपल्याला उद्या हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सकाळी बघायला मिळेल, तर दुपारनंतर जोरदार स्वरूपाचा पाऊस नाशिकमध्ये राहील. इगतपुरी, वाडा या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारी बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर जेजुरी, कल्याण डोंबिवली, खोपोली या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यानंतर खेड, पुणे, जेजुरी या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर गोरेगाव, चिपळूण, सातारा या भागात सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडेल. प्रतापगड या ठिकाणी सुद्धा अतिवृष्टीसारखा मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यानंतर रत्नागिरीमध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी बघायला मिळेल. काही ठिकाणी पावसाचा जोर कमी राहील. त्यानंतर राजापूर या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. कराड, वडूज, विटा या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तर सांगली, कोल्हापूर, निपाणी या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा, तर सांगलीमध्ये काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. हा पाऊस जतमध्ये सुद्धा पडणार आहे. जतमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. शेतकरी मित्रांनो, जेजुरीमध्ये सुद्धा आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तर बार्शी, पेठ, केज, बीड, जामखेड या ठिकाणी सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल. त्यानंतर माजलगाव, परळी या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. तर त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पैठण, वैजापूर, श्रीरामपूर, सिल्लोड, जालना या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यानंतर चाळीसगाव, मनमाड, मालेगाव या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडेल. त्यानंतर साक्री, धुळे, शिरपूर, पारोळा, जळगाव, सांडवा, नंदुरबार या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा, तर शिरपूरमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बघूया सिल्लोडमध्ये सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तर चिखलीमध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपण रात्री बघितलं तर माजलगाव, जिंतूर, परभणी, हिंगोली, वाशिम, या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यानंतर नांदेड वाघोला, उमरखेड, पुसद या ठिकाणी सुद्धा अतिमुसळधार पाऊस होणार आहे. यामध्ये परळी, परभणी या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. त्यानंतर वाशिम, कारंजा या ठिकाणी सुद्धा अतिमुसळधार पावसाची दाट शक्यता आहे. या ठिकाणी सुद्धा रात्री 9 नंतर जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. शेतकरी मित्रांनो, अकोला, खामगाव, अकोट या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. शेतकरी मित्रांनो, हा उद्याचा 14 जूनचा हवामान अंदाज आपण बघतोय. शेतकरी मित्रांनो, अमरावती या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील.